नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेते Atmaram Bhende यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी चित्रपटसृष्टीला आजवर अनेक दिग्गज कलाकार लाभले. त्यातील एक म्हणजे दिवंगत अभिनेते Atmaram Bhende. अभिनयाचे कुठलेही आढेवेढे न घेता केवळ चेहऱ्यावरील हावभावावरून आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांना हसवण्याचं काम त्यांनी चोख बजावलं होतं. फार्स सम्राट, प्रसिद्ध रंगकर्मी, नाट्यचित्र अभिनेते व दिग्दर्शक Atmaram Bhende यांचा जन्म सात मे एकोणीसशे तेवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोंदा येथे झालेला आहे. कोकणातील लोक मुळात नाट्यप्रेमी, त्यामुळे कोकणच्या भूमीने अनेक नामवंत अभिनेते दिले. कोकणातील पारंपरिक दशावतारी नाटकामुळे Atmaram Bhende यांच्यावर संस्कार झाले. अनेक नाट्य कंपन्या त्यांच्या घराशेजारी उतरत असत, त्यामुळे त्यांना नाटकाचे मोफत पास मिळायचे. साहजिकच ते नाट्यप्रेमी झाले. शाळेच्या वार्षिकोत्सवात पन्हाळगडाचा किल्लेदार या नाटकात त्यांनी पहिल्यांदा भूमिका केली होती. शालेय शिक्षण संपल्यानंतर ते मुंबईला आले. घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे त्यांनी प्रथम शिक्षणावर भर दिला. वर्ष एकोणीसशे पंचेचाळीस व्ही जे टी आयमधून वस्त्रोद्योग अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली. त्याच सुमारास त्यांना आठवड्यातून एकदा रेडिओवर काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस त्यांना एका कार्यक्रमाचे पाच रुपये मिळत होते. त्यांचे मित्र शंकर आडिवरेकर हे इंडियन नॅशनल थिएटर म्हणजेच I N टीच्या मराठी विभागाचे प्रमुख होते. आडिवरेकर आणि नाटककार माधव मनोहर यांनी त्यांना सशाची शिंगे या नाटकात भूमिका देऊ केली. मराठी नाट्यसृष्टीत विनोद फार्स हा प्रकार बबन प्रभू व आत्माराम यांनी रंगभूमीवर आणला. बबन प्रभू यांनी लिहिलेल्या झोपी गेलेला जागा झाला हा फार्स Atmaram Bhende यांच्या अभिनयामुळे रंगभूमीवर खूपच लोकप्रिय झाला. त्यानंतर त्यांची अभिनयाची कारकीर्द रंगभूमीवर वेगाने बहरत गेली. विठोबा झावोबा आणि केशवराव दाते हे माझे गुरु. त्यांच्याकडून मला प्रत्यक्ष शिकायला मिळालं नाही तरी त्यांच्या अभिनयातून, निरीक्षणातून नाटकातील प्रत्येक गोष्ट शिकत गेलो, असे आत्माराम नेहमी म्हणत. चेहऱ्यावरचे हावभाव, योग्य वेळी योग्य शब्दांची शब्दफेक करून विनोद निर्माण करण्याची त्यांची हातोटी होती. दिनूच्या सासूबाई, राधाबाई, पिलूचं लग्न ही त्यांची नाटकं प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. मन पाखरू पाखरू, प्रीती परी तुजवरती, तरुण तुर्क म्हातारे अर्क, तुझं आहे तुजपाशी, पळा पळा कोण पुढे पळे अशा अनेक नाटकांमधून भेंडेंनी आपल्या अभिनयाची मोहिनी प्रेक्षकांवर पाडली होती. त्यांच्या फार्समधून त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. एक सुसंस्कृत विनोदी अभिनेते म्हणून त्यांनी रंगभूमीवर आपलं स्थान अधोरेखित केलं. रंगभूमी, हिंदी, इंग्रजी, मराठी चित्रपट, जाहिराती, दूरदर्शन मालिकांमध्ये त्यांनी आपला अभिनय सहज साकारला. तसेच दिग्दर्शक आणि निर्मात्याची जबाबदारी देखील समर्थपणे पेलली. आपल्या वयोमानाप्रमाणे साजेशा भूमिका त्यांनी साकारल्या. मराठीसोबत हिंदी, इंग्रजी नाटकांमधून अभिनय वठवला.
वर्ष एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये नाशिकला झालेल्या एकसष्टाव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद भेंडे यांनी भूषवलं होतं. त्यांना दोन हजार सातमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्य सांस्कृतिक राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. आत्माराम यांचं पुणे येथे सात फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी निधन झालं. Atmaram Bhende यांच्या कारकिर्दीचा आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दलचा थोडासा आढावा घेऊया. सात मे एकोणीसशे तेवीस रोजी त्यांचा जन्म झाला होता. आपल्या कारकिर्दीत सहा दशकांहून अधिक काळ त्यांनी अभिनय क्षेत्राला मोठं योगदान दिलं. इंडियन नॅशनल थिएटरमधून त्यांनी अभिनयाचा प्रवास सुरू केला होता. मराठी सृष्टीत ते सगळ्यांचे बापू म्हणून परिचयाचे होते. तुझं आहे तुजपाशी दूरदर्शनवरील marathi malika आणि लगे रहो मुन्नाभाई अशा चित्रपट, नाटक आणि मालिकांमधून त्यांनी आजोबांच्या चरित्र तसेच विनोदी ढंगाच्या भूमिका साकारल्या. डॉक्टर आशा भेंडे या Atmaram Bhende यांच्या सहचारिणी. आशा यांनी देखील एशियन पेंटसारख्या जाहिरातीतून काम केलेलं होतं. अवॉर्ड विनिंग ॲक्ट्रेस म्हणून त्या ओळखल्या जातात. त्या उच्च शिक्षित, ट्रिपल एम ए आणि पी एच डी धारक होत्या. Atmaram Bhende आणि आशा यांचा मुलगा नंदू हे संगीतकार, गायक आणि अभिनेते होते. वेगवेगळ्या बँडसाठी त्यांनी काम केलं. मराठीतील पहिले रॉकस्टार अशी त्यांनी ओळख मिळवली होती. एकोणीसशे ऐंशीमध्ये Nandu Bhende यांनी डिस्को डान्सर या हिंदी चित्रपटाचं पार्श्वगायन केलं. गोल्ड डिस्कचे ते मानकरी ठरले. आर डी बर्मन, लक्ष्मीकांत प्यारेलाल, बप्पी लहरी यांच्यासोबत त्यांनी काम केलं होतं. सोनी टी व्हीवरची चमत्कार, दूरदर्शनवरची चंद्रकांता, झीची जीना इसी का नाम है, दायरेसारख्या काही मालिकांना त्यांनी संगीत दिलं. अकरा एप्रिल दोन हजार चौदा रोजी Nandu Bhende यांचं निधन झालं. त्यांच्या संगीताचा वारसा मुलगा अक्षय भेंडे पुढे चालवताना दिसतो. अक्षय हा Nandu Bhende आणि उषा यांचा मुलगा, तर स्वर्गीय Atmaram Bhende यांचा नातू. उषा भेंडे या फ्रीलान्सर रायटर तसेच एडिटर आहेत. अक्षय मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत असून त्याला फुटबॉल आणि संगीत क्षेत्राची आवड आहे. तो नॅशनल लेव्हल फुटबॉल खेळला असून वडिलांप्रमाणे गायन आणि संगीताची आवड त्याला आहे. त्याने काला घोडा आर्ट्स फेस्टिवल आणि हार्ड रॉक कॅफेमध्ये सिंगर आणि गिटारिस्ट म्हणून काम केलं आहे. साऊंड क्लाउड डॉट कॉम हे त्याचं रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे. चार्वी केन हिच्यासोबत अक्षय विवाहबद्ध झाला आहे. चार्वीला सायकलिंगची आवड असून जगभरात होणाऱ्या सायकलिंगच्या स्पर्धेत ती नेहमी सहभाग घेते. Atmaram Bhende यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि भेंडे कुटुंबियांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.